गृहमंत्री अमित शहाच्या वक्तव्याच्या निषेधार्थ लातूर शहर वंचित कडून भव्य निदर्शने. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला सुंदर अशी राज्यघटना दिली. त्यात भारतातील सर्व नागरिकांना सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण करणं, तेथील सर्व नागरिकांमध्ये सामाजिक, आर्थिक न्याय, स्वातंत्र्य, समानता प्रस्थापित व्हावी अशी उदात्त धोरण होतं. त्याचबरोबर देशातील सर्व नागरिकांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, मान, सन्मान, आदर, राष्ट्राची एकता आणि एकात्मता आश्वासन देणारी बंधुता निर्माण करणं हा मूळ उद्देश आहे. परंतु ज्या भारतीय संविधानावर हा देश चालतो त्या देशात संसदीय लोकशाहीनं दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करून भर संसदेत देशाचे गृहमंत्री आर एस एस विचारधारेचे अमित शहा यांनी देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब या महामानवाबद्दल द्वेषात्मक भावनेनं जाणून बुजून अपमान केला. महामानवाला देशातील अनेक जाती धर्मातील लोक हे देवासमान मानतात, त्यांचे विचार अनुसरण करतात, त्यांना वंदन करतात आणि हेच अमित शहा यांच्या पोटात रुचत असल्याकारणानं संसदेत महाराष्ट्राच्या बद्दल अवमानकारक आणि केवळ जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये दंगली घडाव्या आणि एकमेकांविषयी द्वेष निर्माण व्हावा म्हणून जाणून बुजून असं वक्तव्य केलंय. त्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडी लातूर शहराच्या वतीनं आज गांधी चौक लातूर इथं तीव्र निदर्शने करण्यात आली. त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल अमित शहांना लवकरात लवकर माफी मागावी, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या आंदोलनादरम्यान वंचित बहुजन आघाडीचे लातूर शहर अध्यक्ष सचिन अर्जुन गायकवाड यांनी प्रशासनाला दिलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा महासचिव संतोष भाऊ सूर्यवंशी, युवक प्रदेश सदस्य अमोल लांडगे, जिल्हा महासचिव रोहित सोमवंशी, शहर अध्यक्ष सचिन अर्जुन गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष शेख खलील, विनोद खटके, डॉक्टर विजय अर्जणीकर, बौद्धाचार्य केशव कांबळे, जिल्हा सचिव प्राध्यापक प्रशांत उघाडे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुरेश सूर्यवंशी, प्रचारक सय्यद सुफी साहब, युवक जिल्हा महासचिव नितीन गायकवाड, कामगार माथाडी जिल्हा अध्यक्ष अमोल बनसोडे, लातूर तालुका अध्यक्ष सुनील कांबळे, शहर महिला अध्यक्ष सुजाता अर्जणीकर, शहर महासचिव आकाश इंगळे, ब्लॅक पॅन्थर संस्थापक अध्यक्ष अतुलजी गायकवाड, संस्थापक उपाध्यक्ष उषाताई धावारे, युवक शहर अध्यक्ष महेंद्र बनसोडे, शहर सचिव दादासाहेब मस्के, शहर उपाध्यक्ष मनोज लेंढाणे, शहर सदस्य पठाण शरीफ, तालुका उपाध्यक्ष अशोक कांबळे, ॲडव्होकेट उड्डान सिंग, अरुण सूर्यवंशी, संजय सुरवसे, प्रसन्नजीत कांबळे, शहर सल्लागार राहुल सूर्यवंशी, कमलाकर कवठेकर इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.